श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, नवरात्रीत जर तुम्हाला हे 8 संकेत दिसले तर समजून घ्या की माता राणी तुमच्या घरी आली आहे. प्रिय भक्तांनो, शारदीय नवरात्रीत तुम्हाला हे संकेत तेव्हाच मिळतात जेव्हा माता तुमच्या घरात असते. ती तुमच्यावर आपले आशीर्वाद वर्षाव करणार आहे. ती तुमचे कर्ज आणि गरिबी दूर करण्यासाठी आणि तुम्हाला सर्व दुःखांपासून मुक्त करण्यासाठी आली आहे. तेव्हाच तुम्हाला असे संकेत मिळतात. भक्तांनो, जेव्हा नवदुर्गेचा आशीर्वाद तुमच्यावर असतो तेव्हा तुम्हाला हे संकेत मिळू लागतात. भक्तांनो, तुम्ही या संकेतांवरून शोधू शकता की माता दुर्गा तुमच्यासोबत आहे की नाही. प्रत्येकजण ही माहिती तुमच्यापासून लपवू इच्छितो. म्हणून भक्तांनो, माता राणी तिच्या सर्व भक्तांना तिची उपस्थिती जाणवून देते. मग ते तिचे छोटे भक्त असोत किंवा मोठे भक्त असोत, माता राणी तिच्या सर्व भक्तांना तिची उपस्थिती जाणवून देते. तर भक्तांनो, या 10 चिन्हांद्वारे तुम्ही माता दुर्गा तुमच्यासोबत असल्याचे जाणून घेऊ शकता आणि हे स्पष्ट संकेत आहेत की माता राणी तुमच्या घरी आली आहे. भक्तांनो, असे मानले जाते की 9 दिवस चालणाऱ्या शारदीय नवरात्रीत व्यक्ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या बळकट होते. व्यक्तीची आध्यात्मिक शक्ती वाढते. अशा प्रकारे लोक इच्छा, क्रोध, अहंकार, मत्सर, लोभ इत्यादींपासून मुक्त होतात आणि त्यांचे मन आणि शरीर शुद्ध होते आणि त्यांची बुद्धी नैसर्गिकरित्या कार्य करू लागते. चला मित्रांनो, जाणून घेऊया, जर माता राणी आपल्यासोबत असेल तर आपल्याला हे 10 चिन्ह मिळतात. हे चिन्ह कोणते आहेत? तर प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तो अजिबात चुकवू नका, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे. आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा जेणेकरून त्यांना इतरांनाही फायदा होईल. आणि हो भक्तांनो, व्हिडिओला एक सुंदर लाईक द्या आणि तुमच्या स्वतःच्या यूट्यूब चॅनल Glow Marathila subscribe करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. आणि हो प्रिय भक्तांनो, कमेंट बॉक्समध्ये जय मा दुर्गा लिहायला विसरू नका. मित्रांनो पहा, आमचे काम सल्ला देणे आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही त्यावर विश्वास ठेवा किंवा न ठेवा ही तुमची इच्छा आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट वाचेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकी तुमची इच्छा आहे. तुम्ही स्वतः खूप बुद्धिमान आहात. म्हणून प्रिय भक्तांनो, हा व्हिडिओ जास्त वेळ वाया न घालवता चला व्हिडिओ सुरू करूया.
भक्तांनो, जेव्हा माता राणी तुमच्यासोबत असते तेव्हा तुम्हाला हे 10 संकेत मिळतात, ज्याद्वारे तुम्हाला कळेल की माता राणी तुमच्या पूजेवर प्रसन्न आहे, माता राणी तुमच्यासोबत आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही पूजेदरम्यान रडू लागता, बरं मित्रांनो, आपण दररोज पूजा करतो पण अश्रू येत नाहीत, परंतु नवरात्री जेव्हा तुम्ही पूजा करता आणि अश्रू येऊ लागतात तेव्हा समजून घ्या की माता राणी तुमच्यासोबत आहे. जर तुम्हाला पूजा दरम्यान कोणीतरी तुमच्या मागे उभे आहे असे वाटू लागले तर समजून घ्या की माता राणी नेहमीच तुमच्यासोबत आहे. ती तुमच्यासोबत ऊर्जेच्या रूपात उभी आहे. हे पहिले चिन्ह भक्तांचे आहे. दुसरे चिन्ह म्हणजे जर काजवे चमकत असेल आणि तुमच्या कपड्यांना किंवा शरीराला चिटकत असेल. मित्रांनो, जर काजवे चमकत असेल आणि तुमच्या कपड्यांना किंवा शरीराला चिकटत असेल तर समजून घ्या की माता राणी तुमच्यासोबत आहे. कारण मित्रांनो, काजवीला जोगीन म्हणतात आणि ती माता राणीची परमसेवक आहे. ती माता राणीच्या शक्ती असलेल्या ठिकाणी जाते आणि आपोआप त्यावर चिकटते. जर माता राणी तुमच्यासोबत असेल तर तुमच्या शरीरातील ऊर्जा शक्ती आपोआप जागृत होईल. नंतर ती येऊन तुमच्याशी जबरदस्तीने चिटकू लागेल. भक्तांनो, तिसरे चिन्ह म्हणजे जर तुम्ही रात्री अचानक झटक्याने जागे झालात तर समजून घ्या की माता राणी तुमच्यासोबत आहे आणि माता राणी तुम्हाला उठवू इच्छिते आणि माता राणी तुम्हाला काही संकेत देऊ इच्छिते. यानंतर चौथे चिन्ह म्हणजे जर तुमच्या आजूबाजूला अत्तर, लोबान, धूप, चमेली किंवा इतर कोणतेही फूल असेल जे तुमच्या घराजवळ आढळत नाही, पण तरीही तुम्हाला त्याचा सुगंध येत असेल तर तुम्ही समजून घ्यावे की आई तुमच्यासोबत आहे. जेव्हा देवी माता तुमच्या जवळ असते तेव्हा मित्रांनो, तुम्ही लोबांचा सुगंध घेऊ शकता, तुम्ही धूप आणि चमेली फुलांचा सुगंध घेऊ शकता आणि मित्रांनो, तुम्ही अशा फुलांचा सुगंध घेऊ शकता ज्यांचा सुगंध आपण कधीही घेतला नाही, जो आपल्या घराजवळ आढळत नाही. तर या चिन्हावरून तुम्हाला हे देखील कळू शकते की देवी माता तुमच्यासोबत आहे. मित्रांनो, आता पाचवे चिन्ह जाणून घेऊया. नवरात्रीत जर तुम्हाला स्वप्नात एखादी लहान मुलगी दिसली, कारण लहान मुलींना देवीचे रूप मानले जाते, तर नवरात्रीत लाल वस्त्र किंवा लाल झेंडा घातलेली एखादी लहान मुलगी दिसली तर तुम्ही माता राणी तुमच्यासोबत आहे हे समजून घ्यावे. यासोबतच जर दिवा लावताना दिव्यात एक विशेष आकार तयार होऊ लागला तर तुम्ही हे देखील समजून घ्यावे की माता राणी तुमच्यासोबत आहे.
मित्रांनो, नवरात्रीत माता राणी तिच्या सर्व भक्तांना हे चिन्ह नक्कीच दाखवते. आता तुम्हाला कळले आहे की माता आपल्यासोबत आहे तर हे चिन्ह प्राप्त होतात. पण आता आपल्याला कळेल की माता राणी आपल्या घरात वास करते तेव्हा कोणते चिन्ह प्राप्त होतात. मग आपण कसे ओळखू की माता राणी आपल्या घरात प्रवेश केली आहे? तर मित्रांनो, मी तुम्हाला याबद्दल सविस्तर सांगेन आणि या लक्षणांवरून तुम्हाला कळेल की माता राणी तुमच्या घरी आली आहे. आणि मग जर माता राणी तुमच्या घरी आली तर लवकरच तुमचे दुःख संपते आणि तुमचे दिवस दुप्पट आणि रात्री चौपट होतात. तुम्हाला इच्छित परिणाम मिळतात. बहुतेक लोक जेव्हा माता राणी त्यांच्या घरी येतात तेव्हा त्यांना कळत नाही की माता राणी घरात कधी प्रवेश केली आणि कधी गेली. भक्तांनो, तुम्हाला या लक्षणांवरून कळू शकते की माता राणी तुमच्या घरी आली आहे. मग मित्रांनो, तुमची कोणतीही इच्छा त्वरित पूर्ण होण्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल? तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये याबद्दल देखील सांगू. जर तुम्ही असे केले तर तुमच्या इच्छा लगेच पूर्ण होऊ लागतात. माता दुर्गा जाणीवपूर्वक आहे, म्हणून देवी दुर्गा आपल्याला या दिवसात केलेल्या खऱ्या भक्तीचे फळ लगेच दाखवते. आणि यावेळी चुकीच्या मार्गांची जाणीव असल्याने जर आपण वाईट कर्म केले तर देवी राणी आपल्याला लगेच वाईट परिणाम दाखवते आणि आपल्याला शिक्षा देखील देते. मित्रांनो, नवरात्रीच्या संपूर्ण 9 दिवसात आपण पूर्णपणे शुद्ध विचारांनी जगले पाहिजे. आपण 9 दिवस कपट आणि द्वेष इत्यादींचा त्याग केला पाहिजे. देवी दुर्गा ज्या घरात येते त्या घरात तीर्थक्षेत्रांपेक्षा अधिक पवित्र आणि शुद्ध बनवते. तिथे राहणाऱ्या सर्व लोकांची बुद्धी भक्तिमय होते आणि घर पूर्णपणे शांत राहते. तुम्ही तुमच्या घरात हे देखील तपासले पाहिजे. जर तुम्हाला या 10 पैकी कोणतेही एक चिन्ह दिसू लागले तर समजून घ्या की माता राणी तुमच्या घरी आली आहे. तर आम्हाला काही चिन्हांबद्दल माहिती द्या. पण त्याआधी जर तुम्ही अजून कमेंट बॉक्समध्ये जय मा दुर्गा लिहिले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच जय मा दुर्गा लिहा. जेव्हा तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जय मा दुर्गा लिहिता तेव्हा आम्हाला खूप बरे वाटते आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करता तेव्हा आमचे मनोबल वाढते, ज्यामुळे आम्हाला चांगली माहिती मिळते. आम्ही तुमच्या सर्वांसाठी ती घेऊन येतो. प्रिय भक्तांनो, आता आम्हाला कळवा की माता राणी अनेक वेळा आपल्या घरात प्रवेश करते, ती तिथेच बसते, पण आपल्या स्वतःच्या मूर्खपणामुळे आपण ते ओळखू शकत नाही आणि मा राणीसाठी काहीही करू शकत नाही. जेव्हा जेव्हा माता राणी प्रवेश करते तेव्हा तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण होतात. तर भक्तांनो, आज आम्हाला हे संकेत कळवा की माता राणी आमच्या घरात प्रवेश केली आहे. हे संकेत समजून घ्या.
तुम्हाला कोणते फळ मिळते याबद्दल मी तुम्हाला नंतर सविस्तर सांगेन. जर तुम्ही माता राणीचे खरे भक्त असाल तर व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका. जर माता गाय तुमच्या घरी वारंवार येत असेल, ज्या घरात माता दुर्गा राहते तिथे तिची बहीण कामधेनू तिची सेवा करण्यासाठी आणि तिचे दर्शन घेण्यासाठी वारंवार घराच्या दाराशी येते आणि ती घरात फिरत राहते. जर ती 9 दिवस तिथून पळून गेली नाही तर समजून घ्या की माता राणी तुमच्या घरी आली आहे. भक्तांनो, दुसरे चिन्ह म्हणजे घरात मधमाशीचे आगमन. पहा, मधमाशी ही माता दुर्गेचे ब्राह्मणी रूप असल्याचे म्हटले जाते. ज्या घरात नवरात्रीत मधमाशी येते तेव्हा समजून घ्या की माता राणी त्या घरात आली आहे, कारण ती मधमाशी माता दुर्गेचं रूप असल्याचे म्हटले जाते. आणि जर ती सेवक म्हणून तिचे पूर्ण रूप पाहण्यासाठी म्हणजेच नवदुर्गेचे दर्शन घेण्यासाठी आली असेल तर समजून घ्या की माता दुर्गे तुमच्या घरी आली आहे. तिसरे चिन्ह म्हणजे ज्योत तीव्रतेने जळत असावी. हो मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या घरात माता राणीला प्रसन्न करण्यासाठी आणि भक्ती प्राप्त करण्यासाठी ज्योत स्थापित केली असेल आणि ज्योतीची ज्योत वेगाने फिरत असेल तर समजून घ्या की माता राणी स्वतः ज्योतीसमोर उभी आहे आणि तुम्हाला तुमच्या अंतरात्म्यातून माता राणीची उपस्थिती देखील जाणवेल. तर या चिन्हांवरून तुम्हाला हे देखील कळू शकते की माता राणी तुमच्या घरी आली आहे. कारण मित्रांनो, जेव्हा जेव्हा दिव्याची ज्योत तीव्रतेने जळू लागते तेव्हा ती जळते, कारण मित्रांनो माता राणी आणि त्याच्या ऊर्जेमुळे आणि भक्तांमुळे ज्योत वाढते. जर नवरात्रीत तुमच्या दिव्याच्या वातीत अचानक एक फूल येऊ लागले तर समजून घ्या की नवदुर्गा माता तुमच्यावर खूप प्रसन्न आहे. ती तुमच्यावर लक्षणीयरित्या आशीर्वाद वर्षाव करत आहे आणि माता राणी तुमच्या घरी आली आहे. आता तुमचे सर्व दुःख आणि दुःख दूर केल्यानंतर माता या घरातून परत जाईल, म्हणजेच ती तुमच्या घरातून जाईल. पाचवे चिन्ह सांगते की ज्या घरात काळ्या मुंग्या पुन्हा पुन्हा दिसू लागल्या, जर काळ्या मुंग्या गटात बाहेर पडत असतील आणि रस्ता ओलांडत असतील तर समजून घ्या की माता राणी आली आहे. माता राणी तुमच्या घरात प्रवेश केली आहे. मित्रांनो, सहावा राशी म्हणजे घरात अचानक एक आनंददायी सुगंध येऊ लागतो. नवरात्रीच्या काळात तुमच्या घरात माता दुर्गेची पूजा करत असताना अचानक तुम्हाला अत्तरासारखा तीव्र सुगंध येऊ लागला तर समजून घ्या की माता राणी तुमच्या घरात प्रवेश केली आहे.
आणि नवरात्रीच्या वेळी जर तुमच्या पूजास्थळावर थंड वारा वाहू लागला तर समजून घ्या की माता राणी आली आहे आणि तुम्हाला तिच्या उपस्थितीची जाणीव करून देत आहे. तर तुम्ही या राशीवरून हे देखील जाणून घेऊ शकता की माता राणी तुमच्या घरी आली आहे. भक्तांनो, सातवी राशी म्हणजे जर नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी एखादा भिकारी फाटलेले कपडे घालून आला तर समजून घ्या की माता राणी तुमच्या दारात भिकारी म्हणून आली आहे. नवरात्रीच्या वेळी जर कोणताही भिकारी आला तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका, कारण माता राणी स्वतः भिकारी म्हणून आमची परीक्षा घेण्यासाठी आमच्या घरी येते. तर मित्रांनो, नवरात्रीच्या काळात तुम्ही हे विशेषतः लक्षात ठेवावे की जर तुमच्या घरी कोणी भिकारी किंवा कोणतीही मुलगी काही मागण्यासाठी आली तर तिला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. मित्रांनो, नवरात्रीच्या काळात घराच्या मंदिरात जर सरडा दिसला तर तो लक्ष्मी देवीच्या आगमनाने लक्षण मानला जातो. तो माताराणीचा प्रवेश मानला जातो. असे मानले जाते की यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो आणि आर्थिक लाभासोबतच अनेक शुभ आशीर्वाद देखील मिळू शकतात. परंतु नवरात्रीच्या काळात कन्यापूजनाला अत्यंत महत्त्व मानले जाते. कन्यापूजनाने माता राणी जितकी प्रसन्न होते तितकी ती उपवास आणि पूजेवर प्रसन्न होत नाही. नवरात्रीच्या काळात लहान मुलींना माता राणीचे रूप मानले जाते. मुलींना अन्नदान केले जाते, त्यांना प्रसन्न केले जाते आणि त्या बदल्यात आशीर्वाद मागितले जातात. मुलींना प्रसन्न करण्यासाठी भेटवस्तू दिले जातात. असे मानले जाते की जर मुलींना कोणतीही भेट दिली आणि ती आनंदाने स्वीकारली तर त्याचा अर्थ माता राणी म्हणजे माता वैष्णव यांनी ती भेट स्वीकारली आहे. ज्यांच्यावर मुली प्रसन्न होतात त्यांना समजते की त्यांना माता राणीचा आशीर्वाद मिळाला आहे आणि माता राणीच्या कृपेने त्यांना त्यांनी मागितलेले वरदान मिळते. नवरात्रीत 2 ते 10 वर्षे वयोगटातील मुलींची पूजा करावी. अष्टमी किंवा नवमीला मुलींचे पाय धुणे, त्यांना जेवण घालणे, भेटवस्तू देणे इत्यादी सर्वोत्तम मानले जाते. तुमच्या घरात समृद्धी राहो आणि पैशांची कमतरता भासू नये. तुम्ही मुलींना कोणतीही सुंदर भेट देऊ शकता. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की मुलगी जितकी आनंदी असेल तितकी लवकर माता राणी फळे देते. अशा परिस्थितीत तुम्ही मुलींना चॉकलेटचे बॉक्स आणि सुंदर कपडे देऊ शकता. काळे कपडे देऊ नका आणि स्टीलची भांडी देखील भेट म्हणून देऊ शकता. मुलींना लोखंडी वस्तू देऊ नका. भक्तांनो, जेव्हा मुली त्यांच्या घरी जातात तेव्हा त्यांचे पाय स्पर्श करून मनापासून प्रार्थना करा. खऱ्या मनाने केलेल्या इच्छा देवी नक्कीच पूर्ण करते.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.